मधून व्हिज्युअल घेऊ द्या, व्हिज्युअल घेऊ द्या की
2008 मध्ये
व्हिज्युअल घेऊ द्या, व्हिज्युअल घेऊ द्या. हो.
426.
सर, कुठं जात नाही कोण?
100%
एक मिनिट.
100% तो कसा आहे खरं, मिथेन तयार होतो, आग लागते
नाही, 100% आग लागते, धुरामुळे श्वास फुलतो.
आणि सगळी शाळा आहे, घर आहे. आता सुद्धा साहेब रोज आहे.
साहेब, ते कचरा डेपो गणेश नगरला भीमनगर पर्यंत हे आहे ना दुरा
हा कचरा
मेडिकल
मेडिकल वेस्ट.
नाही बघा, आता आता योगायोगानं तुम्ही बसलात आणि तुम्ही जास्त उपाशी राहू नये अशी माझी इच्छा असल्याकारणानं मी लगेच इकडे आलो.
तिकडे पाठीमागे
त्यामुळे मार्ग काढायला हा म्हणून तर आलो ना.
मॅडम
तुमच्या खासदार आमदारांनी मला फोन केले होते, मी सांगितलं नंतर मीटिंगला जातो, आधी तुमच्याकडे आलो.
एक मिनिट.
हा, तर आपण तुम्ही आता माझी विनंती आहे तुम्हाला
की शहरामध्ये जवळपास 23 फेब्रुवारी 2024ला 140 कोटी रुपयाच्या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. त्याच्यामध्ये अट टाकली होती की 7 दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन 3 महिन्यामध्ये प्रत्यक्षात कामं चालू व्हावे आणि सर्वस्व जबाबदारी नगर परिषद आणि जिल्हाधिकारी यांची राहील. परंतु 7 महिने निविदा प्रक्रिया उघडण्यात आली नव्हती. मग महाविकास आघाडीने रस्ता रोको आंदोलन केलं. मुख्याधिकाऱ्यांची या कामामध्ये कोण अडवणूक करतंय याची नार्को टेस्ट करावी मुख्याधिकाऱ्यांची, म्हणजे याला अडवणूक कोण करतंय, शहरवासियाला वेठीस कोण धरतंय? साहेब.
बरोबर त्यांचं.
हा, SMTC ला आहे.
हा नाही, मी आता येताना आता कलेक्टर साहेबांशी ऐक ना जरा, मी यांच्याशी बोललो गोविंदराज साहेबांशी, त्यांचं असं म्हणणं की साहेब देता येणार ना, आता बिलो येतात टेंडर तर अबो हा.
आता आबाऊ का नाही, बाबाची गरज नाही ना. नका देऊ. आता आमच्या स्वतःच
तर आता आम्ही असा निर्णय घेतोय, मी तुमच्या समोर सांगतो रस्त्याच्या बाबतीत जर आता आठवड्याभरामध्ये त्यांनी म्हणजे ॲज पर करायला जर त्यांनी तयारी दर्शवली तर करायचं, नाही तर रिफंड करायचं, असा निर्णय घेतोय आपण तात्पुरता.
ऍज पर
आणि दुसरा कचऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो प्रश्नावर मी आताच तुम्हाला सांगतो, कारण ह्या विषयावर आम्ही कलेक्टर साहेबांनी, खरं तर हा कलेक्टरचा विषय नाही, हा सीओ नगर परिषद. नाही हरकत नाही. आता निवेदन आता मी आलो आहे ना, आता सगळ्यांचा पालकमंत्री आता हे आपल्या शिवसेनेची स्टाईल कशी असते तुम्हाला माहित आहे, तुम्हाला काही नवीन सांगायला नको, कैलास आणि ओमराजेंना माहिती आहे चांगलं. त्यामुळे माझं असं तुम्हाला विनंती आहे की हा, तर एक विनंती आहे तुम्हाला वारंवार की 3 दिवसापासून तुम्ही बसलात, आता मी आलोय, पालकमंत्री आलोय, तर पालकमंत्र्यांवर सुद्धा थोडासा विश्वास ठेवा.
मागं लेखी पण
तुमचे खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, SP, CO सगळे त्यांच्याकडे आहोत. तर तुम्ही आज उपोषण सोडवा. आपण ह्या कचरा प्रकल्प कसा तुमच्या म्हणजे तुम्हालाच नाही, आता हा फक्त एक तर तुमचा विषय नाही, पुणे आणि शहराचा विषय आहे. त्यामुळे त्याच्यावर मार्ग कसा काढता येईल आपण एक बैठक घेऊ. मला आता ह्या विषयावर पूर्णपणे काही माहिती नसल्या कारणाने मी तुम्हाला काही देतो. पण एक गोष्ट मात्र निश्चितपणे सांगतो, शब्द देतो, ज्या पद्धतीने तुमची मागणी आहे आणि ती मागणी जर कायद्याच्या कक्षेत बसत असेल तर आपण ती मागणी तुमची 100% पूर्ण करू. त्यासाठी निधी वगैरेची जरी काही कमी पडेल असं काही तुम्ही काळजी करू नका, त्याची जबाबदारी
कलेक्टर साहेब म्हणले होते, कलेक्टर साहेब म्हणले होते आम्हाला की आम्ही तुमची बैठक लावू.
अरे बाबा, कलेक्टर साहेब ना पालकमंत्री आलाय म्हटल्यानंतर तुला कलेक्टरची काय गरज आहे राजा?
नाही नाही, त्यांनी बैठक घेऊ म्हणले, त्यानंतर बैठक घेतली नाही.
नाही, आता मीच तुम्हाला शब्द देतो ना, काही काळजी करू नका. मी सांगितल्यावर त्यांना करावंच लागणार आहे.
तर कचऱ्याच्या बायोमायनिंग बाबतीत कसं आहे
त्यामुळे आपण असं करू की आता हा कचऱ्याची दुर्गंधी होणार नाही, ताबडतोब त्याच्यावर कसं म्हणजे दुर्गंधीमुळे लोकांना त्रास होणार नाही आणि लोकांना आजाराला आणि हा नाही मग मला मी शब्द देत नाही राजा.
सर, स्थलांतराच्या बाबतीत एक मुद्दा लक्षात जागा.
मी काय म्हणालो की मला त्या विषयावर जरा बैठक घ्यावी लागेल, पण जर जागा जर शहराच्या बाहेर निश्चित केली असेल, रिझर्वेशन असेल तर आपण ते निश्चित करू, काही हरकत नाही, करू आपण. पण तोपर्यंत ह्या कचऱ्यापासून लोकांना त्रास होऊ नये याची जबाबदारी प्रशासनानं घ्यायला पाहिजे, असं ह्या मताचा मी आहे. कारण छोटी गोष्ट नाही, जर शहराच्या मध्यवर्ती भागात एवढी घाण जर होत असेल, लोकांना नाहक त्रास होत असेल आणि नगरसेवक म्हणून त्याला किती त्रास होतोय.
साहेब, शाळा आहे सर. साहेब, लहान मुलांची शाळा आहे साहेब, 100 मीटर.
आणि हे डोंगर आहे, डोंगर कचऱ्याचे
अरे बाबा, शाळा असू द्या नाही तर लहान तर बाजूला लोक राहतात ना रे राजा.
प्रायव्हेट क्षेत्र आहे.
आता आपण
साहेब, तिथं कचऱ्याचे डोंगर आहे, डोंगर. कचरा असा नुसता
ठीक आहे, तर
तर त्यात कसं आहे, आता
पसरलेला नाही.
आता मी
बायोमायनिंग काय DPR एक नगरपालिकेने केला, तरी पण जवळपास 1.25 लाख टन कचरा तसाच शासन त्याला पैसे देत नाही. तर तरतूद आपल्या लेवलला करावी लागेल.
आता काय करा, तुम्ही सीओना सांगून द्या की लगेच ताबडतोब तुम्ही सीओ आहेत ना मॅडम, या जरा इकडे.
तुमचा DPR कितीचा गेलेला आहे?
आता बघा, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आता लगेचच्या लगेच निर्णय होणार नाही. आपण सगळेजण एकत्रित बसून यांच्या काही प्रतिनिधींना एकत्रितपणे घेऊन आपण निर्णय याच्यावर घेऊ. जे रिझर्वेशन आहे शहराच्या बाहेर कसं नेता येईल, कारण शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आणि अशी अवस्था आहे तर फोटो बघूनच मलाच कसं तरी व्हायला लागेल, पण असं होता कामा नये. आपण शहराच्या बाहेर जर रिझर्वेशन लँड आहे ना, हा, तर आपण त्याच्यावर, आणि तेही असं नाही आज नाही तर आता शहर पूर्वी झालं असणार तेव्हा शहर तेवढं नसेल, आता शहर वाढलं म्हणून तो मध्यवर्ती भाग यायला मध्यवर्ती, त्यामुळे उद्या आजपासून 25 वर्षानंतर सुद्धा त्याची परिस्थिती तशी व्हायला नको.
आहे आमचा, आपण विकास करा, पण आमचं शहर हे धाराशिव कळंब मतदारसंघात आहे. थेट सांगतो, तुळजापूरचे आमदार यांचं सतत इथल्या शहरातल्या राजकारणात विकासाच्या कामात राजकारण करतात, याचा त्रास शहरवासियांना होतो साहेब.
तुम्ही आता बघा, मी फक्त कचऱ्यासाठी आलो, मी कचऱ्यासाठी आलो.
आपण विकासासाठी आलात म्हणून आम्ही सांगतो आवर्जून.
कचरा शहरातून बाहेर फेकण्याची जबाबदारी जशी
हा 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 तर सगळ्याच कचरा आपण शहरातून बाहेर काढावा, आमची विनंती. धन्यवाद.
अरे आपल्या गाडीतून बाटली घ्या. हा चालेल.
हे आण लवकर.
पाणी आणायचं
शांत बसा जरा, आवाज.
अरे बा, ग्लास नाही का?
अरे ते
अरे हो, थोडा वरती गेले, हात झूम होतं, मला पण माहिती आहे.
जरा थोडं
झूम होत नसतं, तुम्ही घेतलं नसतं.
3 दिवस काहीच नाही घेतलं बिचाऱ्याने. बस भाई, अभी बैठो मत हा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.